Guys, welcome to माझ्या नवीन व्लॉग मध्ये. तर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या व्लॉग मध्ये. तर आपण जाणार आहे, जाणार कुठे आहे ते माहित नाही. और हे बघा रोडवर. टोटल आम्ही 7 जण आहे. म्हणजे हा माझा भाऊ, हा मित्राचा भाऊ आहे आणि गावातला मित्र आहे. टोटल आम्ही असं 7 जण चाललोय आणि हे पुण्यातले मित्र. तर सगळ्यांना बघून घेतलं असेल. तर पुढे आपण जाणार आहे. तर सगळ्यांनी पूर्णपणे व्हिडिओ बघायचा प्रयत्न करा, म्हणजे कसं आपल्याला बरं होईल, एवढंच विनंती आहे. तर पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो पूर्णपणे. चला बाळा, ए बाळा, चल की. त्याच्या टाइमपास तुम्ही बघितलं असेल, त्यांचं पण बघा. माझ्या पोराचं. चला रे, चला, त्यांना पण गावाला जायचं वापस. चला, निघू. आता सध्या तर रेडी झालेलं आहे. हाफ हाफ पॅन्ट घातले, हे बघा, हे मी पण घातलाय. फक्त एक दोन हे दोघं आणखीन ते दोघं, 4 जण बाकी आहेत, नाहीतर सगळे रेडी आहेत. निघतो इथून आणि पुढं जायचं कुठं फिक्स माहीत नाही, कुठं जाईल तिथं जाऊ आणि आपलं पूर्णपणे ब्लॉग संपवून टाकू संध्याकाळी बरं का, आत्ता नाही. फक्त तुम्ही बघत राहा म्हणजे कसं बरं होईल. आपण दर्शनासाठी आलेले भाविक लोक, पूर्णपणे ट्रॉफिक जाम झालेली आहे. अजून वर जायचं खूप बाकी आहे, अजून खालीच आहे आपण, तर वर जाऊ. वर गेल्यावर पूर्णपणे व्हिडिओ बघा तुम्ही, म्हणजे कसं बरं होईल. फायनली वर आलोय देवळाजवळ. हे बघू शकता, चांगलं असं दृश्य आहे. 2 मिनिटं. आपले 4 जण 5 जण म्हटलं तरी पण कमी आहेत. माग आहेत, मला वाटतं खाली गाडी लावलेत ते. आपले स्प्लेंडर कुठं पण जाती, स्प्लेंडर जिंदाबाद आहे. थंडी थंडी थंडी. अरे ते येऊ दे की. चला, ते आल्यावर तुम्हाला बोलवतो त्यांच्याशी. आईला कधी पण चांगली असती. हे कसं एक ऍक्टिव्ह आहे आणि एक 110 आहे. हे खाली खाली लावलेले. दोन्ही गाडीचे ओनर इथे आहेत.
बंद आहे.
बंद आहे.
तुझा आवाज असतो.
हॅलो भाऊ, एकवीराला इथं पण ट्रॉफिक झालेली वर पण. या मला वाटतंय गाडी खालून खाली लावलेलंच बरं आहे, खाली लावून वर चालत आलेलं बरं आहे. थोडं कसं बघता पण येतंय, पूर्णपणे माणूस थोडं फ्री होतो. त्यासाठी गाडी खाली लावा, वर चालत या थोडं. म्हणजे थकलेला पण असला तरी पण काय वाटत नाही, म्हणजे पाऊस पण यायला लागला, गरम झाला तर पण माणूस खुशी खुशीत असतो. त्याला बघितलं नाही तर आपला व्लॉगच चालू होणार नाही <laughs> ना. चालतंय. बा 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 बा, गर्दी गर्दी मोकार गर्दी. बापरे, ही पायरी, ही पायरी नुसती आडवी तोडवी पायरी. बाहेरचं दृश्य बघा. हे धबधबा, धबधब्याचं मी
ए, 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 सोड, ए.
जय जय शिवाजी, जय शिवाजी. बाळा तुझं चालू करा. बोल बजरंग
बोल बजरंग बोल बजरंग
बली की जय, बली की जय, बली की जय. खाली काय?
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय श्रीराम,
बली की जय, बली की जय, बली की जय, बली की जय. ही गर्दी मी शब्द सांगू शकत नाही, एवढी गर्दी.
सांगू शकत पण दाखवू शकतो.
मुद्द्याच बोलला काय पण मला. आली आली आली, आईला भेट द्यायला आम्ही आलो, दर्शन घ्यायला आलो, पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा घ्यायला आलो, आलो आईकडे भेटायला.
आपले म्हणणं थांबलेत. हे बघा, एकविराईचे दृश्य सगळे एकदम भारी. फोटो बिटो काढतायत चांगलं, एकदम भारी आहे.
काय झालं? बघा, हे फोटो बिटो काढायचं फक्त 2 ते 10 मिनिट थांबा, नंतर आपलं बघा. ए, काढायचं नाही, चल काय जातो रे, चला. ए, तानाजी. ए, बघायला आले का तुम्ही?
फायनली तानाजीला लागलं, यो पाडला, मैत्री कट्टर झाली परत त्यांची. समजलं का तुम्हाला? एल्विश बाय. बरं वाटलं का पोरांकडनं एल्विश बाय. जाऊ दे आता 200 घेऊ. पाऊस वाढलेला आहे तर जाणं योग्य समज. फोटो काढायचा का इथं? पाणी मोकार वाढलेलं आहे तर म्हणजे कसं सांभाळून या, एकटं दोघं या, जास्त येऊ नका. हे पोरं मोकार पुढे पळायला लागलेत. सांगू शकत नाही <laughs> तेवढा व्हिडिओ काढ ब्लॉग मध्ये बसतोय का नाही तेव्हा पण सांगू शकत नाही. फायनली आलंय इथं थोडं जेवायला बिवायला जेवण करू. अरे मग काय करायचं? कपिला असेल का तिथं पण? आता चालू होत. चला हे काय सांगायला नाही थोडं मटेरियल बरोबर नाही, म्हणजे बनवायला बनवायला उशीर तर नाही लागत ना. शेवटी शेवटी सगळं लावायला लावला सेटअप. काय होतं ते भरून काढायला लावला.
डॉक्युमेंट वाळवायला टाकतो.
अरे असलं लय भेटतात. लिंक तुला लिंक पाठवलं असेल, त्या लिंकवर असलं मोकर फोटो.
अरे माझ्याकडे आहेत रे, थांब. अरे हे महत्वाचं आहे.
चला चला, हे टेबल जोड, चला चला, टेबल जोड जोडू आणि थोडं जेवण करू, म्हणजे कसं बरं होईल. फायनली ऑर्डर केलं, चॉप्सी आले. पूर्णपणे चॉप्सी संपली. आता यांच्याकडे चॉप्सी नाही आणि सूप आली, काय विषय नाही.
पण हे व्हेज आहे ना? चम्मच.
पण चम्मच नाही. पण चम्मच नाही.
भाई को बोला इधर. स्पून म्हणतात राव त्याला, स्पून.
इंग्रजी बकचोदी करतो नुसतं हे.
बकचोदी नाही चलने काय बघ.
हे हे घ्या रे बाळा.
ए, हे चम्मच बिम्मच तसलं किरकोळ वापरायचे नाही. पैसे दिलेत ना आपण.
पण राव कधी लय वेळ आला या शॉपला, तर एकदा पण शॉपची कमी पडलेली नाही, पण आज कमी पडले.
लवकर आलोय आज.
कारण आम्ही व्हिडिओ काढतो ना.
रोज अंधार अंधारमध्ये यायचं.
आता उजेड आहेत.
सोन्याला दिले का ते गाडी?
हा.
कोणाला?
हा, त्यानं 10,000 पेमेंट दिलं, करता करत नाही मला त्यांना.
चला पुढं पुढं बघा, अजून काय बकचोदी करतात ते पण ऐका, म्हणजे पुढं बघा.
कोणाला दिलं?
चला.
भाई, चमचा भी लेके आना भाई.
मैं और ठंडा हो रहा यार तो है.
भाऊ त्यांनी एकटाच आहे, समजून घे.
एकटा त्याच्या जोडीला.
जाऊ द्या.
कसं आहे अख्ख्या भाऊ, कसा अख्ख्या भाऊ.
जा. लय लय करीन का रे?
जाऊ दे मी,
जाऊ दे, मी बोलत नाही मध्ये.
जाऊ दे, मी असंच पितो.
ह्याला सकाळी नाही केलं.
चम्मच ले भाई, दो एक्स्ट्रा.
मी परत पाणी आलं इथं. त्याला सहन होत नाही रे मस्करी.
नाही वाग्या.
2 मिनिटं. तो गो आनंद थोडे काही आहे. फायनली सगळं जेवण बिवण झालं मित्रांनो, तर चाललोय मित्रांना सोडून वगैरे पुढचा प्रोसेस चालू राहू दे.
गाडी चालू.
काय?
हसू नका. बडीशेप शिवाय हलणारच नाही. जे काही वाटलं टिश्यू घे.
झालं का मग?
बडीशेप आणला रे.
लवकर जा.
लावडे. सर कसं सर सर सर.
ए चल रे, चला सोडून येऊ. पण आलेलं आहे तर घरी जाऊ. घरी म्हणजे मित्रांसोबत आज किती मला वाटतंय एक 1.5 महिने झाले, 1.5 महिने झाले मित्रांसोबत काय बोलणं नाही, काय नाही. थोडं
लांबच होतो म्हणून समजा. लांब म्हणजे जवळ होतो, म्हणजे बोलण्यापासून लांब होतो. 1-1.5 महिने. आज पार मला वाटतं हां एक 12:30पर्यंत काहीतरी गप्पा मारलो. 12:30, मला घरी यायला 1 वाजले. जेवण बिवण करून आता 2 वाजले. तर आता घरी जातो, निवांत झोपतो. तर सगळ्यांना गुड नाईट. आणि ही गोष्ट राहायची उरली ना, सांगायची उरली ना, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे कसं आपली थोडी ID growth होईल तुमच्या सपोर्टने बरं का, आमच्या सपोर्ट नाही तर तुमच्या सपोर्टने होणार आहे. तर तुम्ही तेवढं काम करा. मग भेटू उद्या. आणि उद्या मला डोळ्याचं दवाखाना पण चेक करायचं आहे. तर निवांत झोपून टाका. तर जय श्रीराम. चला.